महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागांमध्ये 17 जानेवारी हा दिन हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षीही महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं या दिवशी कोल्हापुरात निर्धार सभा घेऊन निवेदन देण्याचा निर्णय एकीकरण समितीनं घेतलाय. तसंच महाराष्ट्र सरकारचं सीमा प्रश्नाकडे दुर्लक्ष असल्याचा आरोप करण्यात आलाय. यावरती सीमावाद समन्वयक खासदार धैर्यशील माने यांनी महाराष्ट्र सरकारनं सातत्याने सीमा प्रश्न सुटावा यासाठी प्रयत्न केले आहेत. राज्य सरकारने वारंवार केंद्र सरकारकडे याबाबत पाठपुरावा केला असल्याची माहिती दिली आहे. खासदार धैर्यशील माने यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
महाराष्ट्र शासनानं सातत्यानं सीमा प्रश्न सुटावा आणि सीमावासियांची जी भावना आहे की महाराष्ट्रामध्ये ती असणारी सर्व गावं परत एकदा या ठिकाणी जोडली जावीत याच्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली आहे. राज्य शासनानं वारंवार केंद्र शासनाकडे याच्या बाबतीतला पाठपुरावा केलेला आहे. काही न्यायालयीन बाब आहे, आता ती न्यायालयीन बाब असल्यामुळे कोर्टामध्ये रिप्रेझेंटेशन देण्याच्या बाबतीतसुद्धा राज्याच्या वतीनं वकिलांचं एक मंडळ त्यामध्ये काम करतं आहे आणि वकील मंडळाला सातत्यानं पाठपुरावा करून ही केस जिवंत ठेवण्याचं आणि त्याला ताकद देण्याचं काम महाराष्ट्र शासनानं सातत्यानं या ठिकाणी केलेलं आहे. राजकारण विरहित खऱ्या अर्थानं नैसर्गिक आणि भौगोलिक संलग्नता, भाषेवर आधारित संलग्नता याच्यावर देशाची निर्मिती झाली आणि त्यामध्येच मराठी बांधवांना तिथं फार मोठ्या प्रमाणात अन्यायाला सामोरे जावं लागतं. सातत्यानं तिथं असणारं शासन हे तिथं असणाऱ्या मराठी माणसावर या ठिकाणी अन्याय करतं आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन खंबीरपणे याच्या बाबतीतलं या ठिकाणी भूमिका घेत असतं. केंद्र शासनाला सुद्धा वारंवार सन्माननीय अमितजी शाह साहेब असतील, नरेंद्रजी मोदी साहेब असतील यांच्याशी सुद्धा वारंवार पाठपुरावा आणि चर्चा या बाबतीतल्या चालू आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री अधिक असणाऱ्या ही जी एकीकरण समितीचे पदाधिकारी आहेत यांचीही बैठक काही काळामध्ये या ठिकाणी होईल आणि निश्चितपणे जे बळ महाराष्ट्रातून खऱ्या अर्थानं आपल्या असणाऱ्या सीमावासियांना मिळणं अपेक्षित आहे ते देण्यामध्ये महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे.